नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
अमर संभाजी शिंदे, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर या ठिकाणी अमर संभाजी शिंदे, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 12/4/2024 रोजी. तर या ठिकाणी ह्यांचा पहिला एक दुसऱ्या पानाड्याकडून एक बोर पहिला फेल गेलेला आहे 2-4 दिवसाखाली आणि त्यांनी आपल्याला बोलवून घेतलं या ठिकाणी आज. तर या ठिकाणी आपले फक्त शेलगावामध्ये पहिले आपले 18 पॉईंट पूर्ण झालेले आहेत फक्त शेलगावामध्ये. आणि या ठिकाणी आपण हा शेलगावामधला पॉईंट नंबर 19वा, हा पॉईंट नंबर 19वा. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 हजाराचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 150 ते 160 फूट याच्या दरम्यान होईल. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी 1.25 इंची ते 1.5 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.